5 फेब्रुवारी मासिक दुर्गाष्टमी उपाय. जर आपल्याला कोणत्याही प्रकारच्या मानसिक तणावापासून मुक्ती मिळवायची असेल तर ह्या दिवशी दोन मुखी रुद्राक्ष धारण करावे. दोन मुखी रुद्राक्ष चंद्राचा प्रभाव असतो आणि मानसिक तणावाचे कारण देखील चंद्र आहे. ह्या दिवशी दोन मुखी रुद्राक्ष धारण केल्याने मानसिक तणावातून लवकरच आराम मिळतो. जर तुम्हाला काही दिवसांपासून काही कामामुळे अस्वस्थ वाटत असेल तर ह्या दिवशी चंद्रदेवाच्या मंत्राचा 108 वेळा जप करावा. चंद्रदेवाचा मंत्र पुढील प्रमाणे आहेत. पुत्र सोमयाय नमः. अशा प्रकारे ह्या दिवशी मंत्राचा जप केल्याने तुमची अस्वस्थता लवकरच दूर होईल. कोणत्याही प्रकारची भीती इत्यादीपासून मुक्ती मिळवायची असेल तर ह्या दिवशी मंदिरात पाण्याने भरलेले मातीचे भांडे दान करावे आणि देवाचा आशीर्वाद घ्यावा. असे केल्याने तुमची भीतीपासून लवकरच सुटका होईल. जर तुम्हाला तुमच्या वैवाहिक नात्यात आनंद टिकवायचा असेल तर ह्या दिवशी स्नान करून देवीला फुलाची माळ अर्पण करावी. यानंतर दुर्गा चालिसाचे पठण करावे. ह्या दिवशी दुर्गा चालिसाचे पठण केल्याने तुमच्या वैवाहिक जीवनात आनंद येईल. ज्योतिषशास्त्रानुसार तूप दान केल्याने समृद्धी येते. असे मानले जाते की जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत सूर्य, चंद्र, मंगळ आणि गुरु यांचे अशुभ प्रभाव असतील तर तूप दान करावे. बार्ली हे निर्मितीचे प्रतीक मानले जाते. ते देवी देवतांना अर्पण केल्याने त्यांचे आशीर्वाद मिळतात. देवी दुर्गेला जव अर्पण केल्याने घरात सुख समृद्धी येते. मासिक दुर्गा अष्टमीच्या दिवशी कपडे दान करणे चांगले मानले जाते. असे केल्याने दुर्गा देवीचा आशीर्वाद मिळतो. दुर्गा देवीला मुख्य नैवेद्य म्हणजेच खीर आणि हलवा. असे मानले जाते की ह्या वस्तू अर्पण केल्याने देवी दुर्गा प्रसन्न होते आणि सुख शांती मिळते. जर तुम्हाला कोणत्याही आजार असेल तर मासिक दुर्गा अष्टमीच्या दिवशी एखाद्याला फळे दान करा. असे केल्याने आरोग्याशी संबंधित समस्यांपासून मुक्तता मिळते. जर तुम्ही देवी दुर्गाला तुपाचा हलवा अर्पण केला तर तिच्या आशीर्वादाने तुम्हाला जीवनात समृद्धी आणि यश मिळते. या दिवशी तुपापासून बनवलेला हलवा अर्पण केल्याने कामाच्या ठिकाणी येणाऱ्या समस्यांपासून मुक्तता मिळू शकते. तसेच जर एखाद्याला दीर्घकाळापासून समस्या येत असेल तर हलवा प्रसाद म्हणून वाटल्याने चांगले परिणाम मिळतात.
देवी दुर्गाला पांढरी मिठाई अर्पण करणे खूप शुभ मानले जाते. पांढरा रंग पवित्रता आणि पवित्रतेचे प्रतीक आहे. या दिवशी पांढरी मिठाई अर्पण केल्याने इच्छा पूर्ण होतात आणि जीवनातील अडथळे दूर होतात. जर तुम्हाला कोणत्याही विशिष्ट कामात यश मिळवायचे असेल तर हा उपाय प्रभावी ठरू शकतो. तर दुर्गा देवीला प्रसाद म्हणून डाळिंबाचे फळ अर्पण करणे देखील खूप फायदेशीर मानले जाते. डाळिंब अर्पण केल्याने इच्छित फळे मिळतात. यासोबतच डाळिंब अर्पण करताना मा दुर्गेच्या मंत्राचा जप केल्याने विशेष आशीर्वाद मिळतो आणि सौभाग्य वाढते. तर जर तुम्हाला तुमची संपत्ती वाढवायची असेल तर दुर्गा अष्टमीला एक संपूर्ण हळद आणि 5 पांढऱ्या कवड्या घ्याव्यात आणि त्या गायीच्या कपाळावर लावा आणि त्या तुमच्या घरात ठेवा. असे केल्याने तुमची संपत्ती वाढेल आणि तुमची प्रगती होईल. जर तुम्हाला तुमच्या कुटुंबाशी संबंधित कोणतीही समस्या लवकरात लवकर सोडवायची असेल तर दुर्गाष्टमीला गायीला रोलीचा तिलक लावा आणि तिला रोटी, थोडीशी खीर खायला घाला. मग घरी येऊन दुर्गा मातेच्या मंत्राचा 11 वेळा जप करा. जर तुम्हाला चांगले आरोग्य राखायचे असेल तर ह्या दिवशी आंघोळ केल्यानंतर तुम्ही गायीला फुलांचा हार अर्पण करावा आणि तिला शिजवलेले भात, थोडे गोड पदार्थ मिसळून खायला द्यावे. तसेच हात जोडून गाय मातेचा आशीर्वाद घ्यावा. जर तुम्हाला तुमच्या मुलांच्या आयुष्यात आनंद मिळवायचा असेल तर तुम्ही ह्या दिवशी गाईला हिरवा चारा खायला द्यावा. तसेच गायीच्या पायाखालची माती तुमच्या मुलांच्या कपाळावर लावावी. दुर्गाष्टमीच्या दिवशी हे केल्याने तुमच्या मुलांच्या आयुष्यात आनंद निश्चित होईल. जर तुम्हाला तुमच्या व्यवसायात चांगल्या आरोग्यासोबत प्रगती करायची असेल तर गायीची पूजा करा. तसेच गोठ्यातील गायीसाठी काहीतरी दान करा आणि मा दुर्गेच्या या मंत्राचा 11 वेळा जप करा. मंत्र असा आहे: मला सौभाग्य दे, मला आरोग्य दे, मला परम सुख दे, मला रूप दे, मला विजय दे, मला कीर्ती दे. तर जर तुम्हाला तुमच्या वैवाहिक नात्यात आनंद टिकवून ठेवायचा असेल तर त्यासाठी दुर्गाष्टमीच्या दिवशी स्नान वगैरे केल्यानंतर तुम्ही देवी मातेला पांढऱ्या फुलांचा हार अर्पण करावा. यानंतर दुर्गा चालिसा पठण करावे. जर तुम्हाला संपूर्ण दुर्गा चालिसाचे पठण करू शकत नसाल तर आजच म्हणजे दुर्गाष्टमीच्या दिवशी दुर्गा चालिसाचा एक भाग वाचा आणि उर्वरित भाग पुढील 8 दिवसात हळूहळू पठण करा.
जर तुम्हाला तुमच्या कुटुंबातील सदस्यांची सर्व कामे कोणत्याही अडचणीशिवाय यशस्वी करायची असेल तर दुर्गाष्टमीच्या दिवशी शेणाच्या गौरीवर कापुराचा तुकडा ठेवा आणि संपूर्ण घरात धूप जाळा आणि धूप दाखवल्यानंतर घराच्या दक्षिण दिशेला ठेवा. जर तुम्हाला तुमच्या कुटुंबाची आर्थिक स्थिती मजबूत करायची असेल तर त्यासाठी तुम्ही स्नान इत्यादी केल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करावेत आणि धूप, दिवे इत्यादींनी दुर्गादेवीची पूजा करावी आणि पूजेच्या वेळी एक नारळ तो घेतल्यानंतर त्यावर मौली 7 वेळा गुंडाळा आणि देवी मातेसमोर ठेवा. पूजा झाल्यानंतर तेथून तो एक डोळा नारळ उचला आणि तुमच्या तिजोरीत किंवा पैशाच्या कपाटात ठेवा. जर तुम्हाला तुमच्या घराचे सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जांपासून रक्षण करायचे असेल तर दुर्गा अष्टमीला तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर शेणाने स्वास्तिक चिन्ह बनवावे. दुर्गाष्टमीला असे केल्याने तुमचे घर सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेपासून सुरक्षित राहील. जर तुम्हाला तुमचा व्यवसाय यशस्वी करायचा असेल तर ह्या दिवशी तुम्ही गायीभोवती 7 वेळा प्रदक्षिणा घालावीत आणि तिला गव्हाची दलिया खायला द्यावीत. आज हे केल्याने तुमच्या व्यवसायाशी संबंधित प्रवास यशस्वी होतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.